मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, नाशिकात आठ प्रशिक्षणार्थींची निवड. प्रशिक्षणार्थींना कौशल्य आत्मसात करण्याचे डॉक्टर गेडाम यांचे मार्गदर्शन. नाशिक विभागीय आयुक्तालयात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत आठ प्रशिक्षणार्थ्यांची निवड. महाराष्ट्र शासनाने युवकांना रोजगाराच्या अधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात आठ प्रशिक्षणार्थींची निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या प्रशिक्षणार्थींना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी नियुक्ती आदेश देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान उपायुक्त महसूल राणी ताटे आणि तहसीलदार कुंदन हिरे उपस्थित होते. डॉक्टर गेडाम यांनी प्रशिक्षणार्थींना शासनाच्या विविध कामकाज पद्धती आणि कौशल्य आत्मसात करण्याचे महत्त्व पटवून दिलं. त्यांनी सांगितले की या प्रशिक्षणादरम्यान शिकलेले कौशल्य भविष्यात रोजगाराच्या संधींना चालना देईल. निवड झालेले प्रशिक्षणार्थी धनश्री प्रकाश गुंजाळ, तेजश्री दीपक सातपुते, संदीप अशोक नागरगोजे, आदित्य जयंत देवरे, अनिकेत विजय उशिरे, रुपेश विश्वनाथ शिंदे, संतोष वसंत नेटावरे, जितेंद्र अंबादास जाधव. प्रशिक्षण कालावधी सहा महिन्याचा असेल, ज्यामध्ये प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजार, आठ हजार किंवा दहा हजार रुपये विद्यावेतन डी बी टीद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केलं जाणार आहे. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.